नमस्कार मित्रांनो, आज अकलूज येथे सहकार महर्षी केसरी हे भव्य असं ओपन बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडले आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकावलाय तो म्हणजे महाराष्ट्राचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि कारुंडेकरांचा चिक्या. काय सांगताल, आज पुन्हा एकदा बकासूर आणि पहिला नंबर हे समीकरण पुन्हा एकदा चालू झालेलं आहे.
नाही, गुलालात बैल राहतोय आपला कायम, गाडीला सुंदर असा स्पीड लागला.
गुलालाला आपण या बैलगाडी क्षेत्रात समानार्थी शब्द म्हणजे बकासूर सुद्धा म्हणू शकतो, एवढे गुलाल आहेत त्याचे.
हो हो,
आज कारुंडेकरांचा चिक्या होता, कसा पळाला? कारण माझ्या मते
चांगली जोडी पळाली.
गटाला चिक्या डावीनं होता, सेमीला परत उजवीला टाकला, असं खांदा बदली का झालेलं?
हो हो, काय आलं, जसं बाकी डावीने तीन फेर नव्हे नाही का आत्ताच्या शरीराला, तसं चिक्याचा मेन कान उजवा आहे, पण त्याने आज दोन फेर डावीने पळून चांगले आणि एक जरा बाक्याला बाक्याचा खान दिला, म्हणजे चिक्याला चिक्याचा खान दिला आणि तिथं मग जरा सेमी टॉपचा असल्यामुळं आतून बैलाला गाडी वाढता आली.
हा बरोबर, कारण चौथ्या नंबरचा सेमी खरोखर टॉपचा होता आणि त्यात एकदम व्यवस्थितच जसा पाहिजे तसा निकाल घेतला.
हो, टॉपचा होता, सगळ्या टॉप. हो हो,
चिक्याबद्दल काय सांगचाल?
नाही, चांगला बैल पळतोय, पहिल्यापासून बघतोय आपण.
आत्ताचा अभिजित दादांची मुलाखत घेतली, ते म्हणले भविष्यात सुद्धा आम्हाला हा पैरा पळवायला आवडेल. तसं चाहत्यांना बकासूर आणि चिक्या पुन्हा एकदा दिसतील का?
हो, दिसणार ना, भाऊंनी आमच्या पायरा जुळवला होता.
बर, कसं काय दादा, नियोजन करताना काय गोष्टी विचारात घेतलेल्या तुम्ही?
ऍक्च्युली गेल्या 2 वर्ष आलं अमर शेठ, अजित शेठचं आमचं कॉन्टॅक्ट आहे.
हो
जसं रुस्तम हिंदचं मैदान झालं त्याच्यानंतर आमचं आणि त्यांचं कॉन्टॅक्ट आहे. पण त्यांनी सांगितलं की तुम्हाला जिथं वाटेल तिथं गाडी आपण पळवू, काय अडचण नाही.
बर,
ते जसं हे मैदान पडलं तर अमर शेठने आम्हाला पॅम्पलेट पाठवल्यानंतर लगेच हे पायरा आपण खुल्या मनाने केला होता, त्यामुळं एक नंबर होणार, ह्याच्यात काही दोषच नव्हता.
हा बर बर बर.
हा हा आणि सरळ म्हणजे खुल्या म्हणजे मोकळ्या मनाने पायरा झाला होता.
आता मोकळ्या मैदानात आता ह्या मैदानाच्या आयोजनाबद्दल काय सांगचाल?
अतिशय सुंदर प्रकारे, म्हणजे जेवढं पहिलं एकदम सुंदर आणि हे पारदर्शक मैदान झालं आजचं.
बरोबर, फाटी वगैरे पळायला एकदम
खूप एकदम म्हणजे एकदम तंतोतंत सगळ्या गोष्टी त्यांनी जुळवल्या होत्या जसं पाहिजे.
जसं पाहिजे होतं तसं, आणि हे जोडीनं ते करून पण दाखवलं, पहिला नंबर घेतलेला आहे.
हो हो हो, अतिशय सुंदर.
ज्यावेळेस बकासूर आणि दुसरा कोणत्याही बैलाचा पैरा करायचा असतो त्यावेळेस काय गोष्टी विचारात घ्याव्या लागतील हो?
हो,
कारण बकासूर बरोबर पळायचे बऱ्याच बैलांना सहन होत नाही.
ऍक्च्युली काय आहे, पायरा आमचा बारके बंधू आहे संतोष शेठ साळुंके, ते बघतात.
हा बर
आता काय आलं, यांचं कॉन्टॅक्ट माझ्याशी असल्यामुळे मग त्यांनी मला फोन केला, मी लगेच बंधू नाही सांगितलं बारक्या, तर ते म्हणले ठीक आहे भाऊ करून टाकू आपण, काही अडचणच नाही. त्यांना आपण शब्द देऊन टाक म्हणले बिनधास्त, काय अडचण.
बर. आता चाहत्यांना बकासूर पुढच्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार?
एक मिनिट हा.
11 तारखे
11 तारखेला कोळ्याच्या मैदानामध्ये, त्यावेळेस पैऱ्याचं काय नियोजन?
नाही, ते भावालाच माहिती आहे.
पण टॉपचाच असणार, कारण मैदान पण टॉपचं आहे, महाराष्ट्र केसरीचं आहे.
हो, टॉपचा. हो, महाराष्ट्र, हा पारंपरिक मैदान आहे.
चालेल, पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन आणि बकासूरच्या सर्वच वाटचालींसाठी तुम्हाला शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत अकलूज येथे. आज अकलूज येथे सहकार महर्षी केसरी हे भव्य असं ओपन बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडले आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी आहे कारुंडेकरांचा चिक्या आणि त्याच्या जोडीला होता दशम हिंद केसरी बकासूर. दादा नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात पहिल्यांदा आपलं अभिनंदन.
धन्यवाद.
चिक्यानं प्रथम क्रमांक केलेला आहे आणि आज बकासूर सोबत पायरा करण्यात आलेला.
धन्यवाद. आमचं एक साधारणपणे महिन्यापासून चाललं होतं बकासूर, म्हणजे त्यांचा आमचा पायरा ह्या महिन्याचा ठरला होता आधीच आणि ते सत्यात उतरलं आमचं.
बर, काय सांगचाल आज मैदान हे जे मोहिते पाटलांनी जे आयोजन केलेलं आहे त्या आयोजनाविषयी काय सांगचाल?
आयोजन नियोजन खूप छान आहे. मराठीमधले सर्वात सर्वोत्तम मैदान जरी म्हटलं ना, त्यातलं हे एक मैदान आहे. म्हणजे कसं आहे बरं, मोहिते पाटलांचं कार्यच आहे या क्षेत्रामध्ये. कोणतंही क्षेत्र असेल तर मोहिते पाटील, ते राजकीय असो, क्रीडा असो, कोणत्या क्षेत्रात मोहिते पाटलांचा हात कोणीही धरत नाहीये. आणि आज मैदानाची रूपरेषा एवढी छान आहे, आखीव रेखीव महिलांना बसणारे स्टेज वगैरे खूप छान त्यांनी नियोजन केलं होतं.
एकदम टॉपचं नियोजन होतं आणि या टॉपच्या मैदानासाठी आपल्या चिक्याला सुद्धा एकदम टॉपचा पायरा होता.
टॉपचं नियोजन, बरोबर आहे.
कुणी केलेलं नियोजन हे?
नियोजन म्हणजे ऍक्च्युली आमचे बंधू, आमचे माहित होतं, आमचे मेवणे वगैरे, अटील ड्रायव्हरचं आणि बोलूच्या प्लॅनिंग होतं गाडी एकदा पळवायची.
हा,
हे मैदान आमचं 20 दिवसापूर्वी पडले होतं. मग ते कॉल केल्यानंतर मामा म्हणले पळवू एकदा गाडी. माझंही स्वप्न होतं बरं का 2 महिन्यापासून बरं का, घेतल्यापासूनच बरं का, पण ती योगच जुळत नसायचं आमचं.
बर, हा,
कुठे जरी मिसमॅच व्हायचं. 7-12चं मैदान आम्ही पळणार होतो, वाटतं बैल काहीतरी आमचा आजारी पडला होता त्यावेळेस, त्याच्यामुळे आम्ही ते मैदान पळालो नव्हतं.
बर. आणि आज चिक्या तुम्ही उजवीनच टाकलेला,
हा, आज काय झालं, बैल हा डावीनं पहिला फेरा आम्ही काढला, सेमीला उजवीनं आणि नंतर तो फायनलला डावीनं पळाला.
डावीनं.
पण त्याचा खांदा उजवीचाच आहे, पण तो पळतो डावीनं.
बर, पळतो, दोन्हीकडून पळतो आणि त्याच्या जोडीला बकासूर पण होता.
बकासूर असल्यामुळे काय तो तर विषय बोलायचा नसतो.
हा, आज गाडीला बबलू चाचाच बसलेले.
हो, बबलू चाचा चाच्याने बैल पळाला होता असं आणि त्यांना बैल पळतो पण म्हणजे ड्रायव्हरच आमच्या मत होतं चाच्याने बसावं, त्यांचंही मत होतं ड्रायव्हर आधी ड्रायव्हर बसावं.
काय सांगचाल बबलू चाचांबद्दल? हा, बर बर
दोघांचं झालं नियोजन आणि बसले चाचा बसले.
बर. आता आज माझ्या मते बकासूर बरोबरचा हा पहिलाच पैरा झाला.
पहिलाच फेरा,
हा, तर चिक्या बरोबर आजपर्यंत भरपूर पैरे झालेले आहेत, पण त्यातला तुमचा आवडीचा कोणता आहे की जर म्हणजे आपल्या बैलाला चिक्याला बैल पुरत नव्हते, त्यात आज बकासूर विषयी काय सांगचाल की तुमच्या अपेक्षेप्रमाणे पळ झाला का?
बरोबर. आमची अपेक्षा होती बरं का, बकासूर म्हणजे बैलाचा शेवटी तो बैलांचा देवच आहे.
हा,
त्या क्षेत्राला तो देव, बैलांचा देव आणि माणसाचाही बैलातला तो देवच आहे बरं का. आमचं एक स्वप्न होतं पाळण्याचं, ती गाडी पाळणार हे आम्हाला पहिल्यापासून मला माहिती होतं बैलाचं, की ही गाडी एवढी पळणार बरं का, की आज शेवटी आता बैल तर तो डेलीच पळतो, त्याला जर गॅप हा प्रकारच नाही बकासूरला.
बरोबर आहे.
गॅप जर असता त्या बैलाला तर काय तो विषयच नाही त्या बैलाचा.
आता आज चाहत्यांच्या सुद्धा सेमी नंतर भरपूर कमेंट येत होत्या की ही जोड पुन्हा कधी पळताना दिसणार?
दिसणार ना, दिसणार, लवकरच दिसणार.
लवकरच दिसणार, कारण जर गुलाल देते तर ती जोड पुन्हा एकदा पळवलीच पाहिजे.
हो, बरोबर आहे.
चालेल, धन्यवाद दादा.
धन्यवाद.